अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सोशल मीडियावर जातीवाचक कमेंट केल्याच्या निषेधार्थ गाव बंद. कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथील रहिवासी असलेल्या एका युवकाने सोशल मीडियावर जातीवाचक कमेंट केल्याने भीम सैनिक आक्रमक होऊन झालेल्या घटनेचा निषेध करत सुरेगाव भीम अनुयायांकडून मोर्चा काढण्यात आला होता. या प्रकरणी संबंधित आरोपी नामे गणेश संजय कोळपे, राहणार सुरेगाव, यांच्यावर कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी मात्र पसार झाला आहे. संबंधित आरोपीला पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर अटक करून कठोर कारवाई करावी या मागणीसाठी तालुक्यातील सुरेगाव या ठिकाणी आज भीम सैनिकांकडून गाव बंद ठेवत मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी कोपरगाव शहरासह तालुक्यातील असंख्य भीमसैनिक या मोर्चात सहभागी झाले होते.